नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत घरच्या घरी इन्स्टंट ढोकळ्याची रेसिपी. तर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे वापरलेलं आहे ताक आहे हे. मी काल श्रीखंड बनवलं होतं, तर त्याचं जे निथळलेलं पाणी होतं ना तेच मी वापरलेलं आहे ढोकळा बनवण्यासाठी. तर हे दोन ग्लास ताक होतं, त्यामध्ये एक छोटा चम्मच हळद घातलेली आहे, तसंच चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून साखर घातलेली आहे, तसंच दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे रिफाईंड ऑइल, आणि छान फेटून घेतलं. व्यवस्थित मिक्स करायचं, साखर पूर्ण विरघळायला हवी, तसेच सगळे जिन्नस एकजीव व्हायला हवे. त्यानंतर इथे सोसेल एवढं बेसन पीठ घातलेलं आहे. साधारण चार ते पाच वाटी बेसन पीठ लागलेलं आहे मला. ते बेसन पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही विस्करचा वापर करू शकता, मी इथे चम्मचचा वापर केलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. यासाठी कुठलंही फर्मेंटेशन करायची गरज नाही. ढोकळा खूपच चविष्ट होतो, अगदीच हॉटेलसारखा. मी एकदा रेणुका हॉटेलमध्ये नागपूरला खाल्ला होता ढोकळा, सेम तशीच चव झालेली होती याची. अगदी सुंदर झालेला होता, खूप सॉफ्ट स्पंजी आणि छान एकदम जाळीदार ढोकळा झालेला होता. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित बेसन पीठ. इथे आपलं ढोकळ्याचं मिश्रण रेडी आहे. दहा मिनिट रेस्ट व्हायला ठेवलं होतं मी बाजूला. आता आपलं ढोकळ्याचं पीठ व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे. इथे मी वापरलेलं आहे आता दोन टेबलस्पून रिफाईंड ऑइल.
तर दोन टेबलस्पून रिफाईंड ऑइल इथे घालून घ्यायचं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं पुन्हा एकदा. इकडे फेटून झालं आणि मी अलीकडे इडली मेकरमध्ये पाणी पाण्याची उकळी यायला ठेवलेलं आहे. इथे एक इनोचा पाऊच वापरलेला आहे मी. हे मिश्रण फेटून झाल्यानंतर बघा आपलं ढोकळ्याचं बॅटर एकदम फ्लफी झालेलं आहे. आता हे ढोकळा बनवण्यासाठी एकदम रेडी आहे. बॅटर खूप व्यवस्थित झालेलं आहे. या ठिकाणी घ्यायचा आहे एक इनो फ्रूट सॉल्ट घ्यायचा आहे, जो लेमन फ्लेवरचा असतो ना तो घ्यायचा. एक टेबलस्पून इनो घेतलेला आहे. इनोचा एक टेबलस्पून घातल्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून पाणी घालायचं, म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. त्याआधीच मी इनो टाकण्याआधीच कुकरच्या डब्याला तेल ग्रीस करून घेतलं होतं. इनो टाकल्यानंतर लगेच विक छान मिक्स करून घ्यायचं आणि सगळं बॅटर आपल्या कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही इडली शेप ढोकळासुद्धा बनवू शकता किंवा जर तुमच्याकडे ढोकळा मेकर असेल तर त्यामध्ये सुद्धा बनवू शकता आणि नसेल काही तर एका ताटाला तेल लावून ते सुद्धा स्टीम करू शकता. कुठलाही प्रकार वापरला तरी ढोकळा अगदी व्यवस्थितच होणार. लगेच इकडे ढोकळ्याचं मिश्रण मी ट्रान्सफर करून घेतलं कुकरच्या डब्यामध्ये आणि हे बघा इनो डिसॲक्टिवेट होण्याआधीच लगेच आपला गॅसवर ठेवायचा आहे, नाहीतर ढोकळा फुगणार नाही. आपण इथेच बरेचदा चूक करतो, त्यामुळे आपला ढोकळा कितीही इनो घातलं तरी व्यवस्थित होत नाही. हे बघा मी लगेच ठेवून घेतलं आणि पंधरा मिनिट मंद ते मीडियम आचेवर छान ढोकळा स्टीम व्हायला ठेवून दिला. हा बघा ढोकळा छान शिजलेला आहे. मी आता तुम्हाला डिमोल्डसुद्धा करून दाखवते. तर मी गॅस बंद केल्यानंतर पंधरा मिनिट गार व्हायला ठेवलं होतं. आपला ढोकळा छान गार झालेला आहे, त्याला डिमोल्ड करून घ्यायचं. तर सुरीने सगळ्या कडा मोकळ्या करून घेतल्या. आता एका प्लेटमध्ये कुकरचा डबा पालथा घातला आणि थोडंसं टॅप टॅप करून घेतलं. बघा छान ढोकळा डिमोल्ड झालेला आहे. आता आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्या. मी इथे मोठाच साईज कट केलेला आहे ढोकळ्याचा, म्हणजे ते दिसायला सुद्धा छान वाटतं आणि खायला सुद्धा. यापूर्वी मी रेशनच्या तांदळापासून ढोकळा कसा बनवायचा ते सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन ती सुद्धा रेसिपी नक्की बघा आणि फॉलो करा. हे बघा आपला ढोकळा कट करून झालेला आहे. बघा किती सुरेख रंग आलेला आहे, अगदी रेस्टॉरंटसारखा रंग आलेला आहे आपल्या ढोकळ्याला. कुठलाही कलर न वापरता नॅचरली रंग आलेला आहे. फक्त मी एक छोटा चम्मच हळद वापरलेली आहे. बघा किती स्पंज आलेला आहे, मस्त असा मऊ लुसलुसीत जाळीदार ढोकळा झालेला आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी कोथिंबीर गार्निश केलेली आहे, पण मी तडकासुद्धा बनवलेला आहे. यापूर्वीसुद्धा मी चॅनलवर तडक्याची रेसिपी टाकलेली आहे. रविवारच्या सुट्टीला किंवा मुलांच्या टिफिनला असो किंवा तुमच्या मिस्टरांच्या डब्यासाठी हा प्रकार नक्कीच बनवा. कधी तुमच्याकडे पाहुणे आले असतील आणि नाश्त्याचं काय बनवू हे सुचत नसेल तर वेळेवर इन्स्टंट हा ढोकळा नक्कीच बनवा. आणि हे बघा, मी इथे ताक वापरलेला आहे, पण ताक ऑप्शनल आहे. नसेल ताक तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा बेसन पीठ भिजवून बनवू शकता. आणि जर तुम्हाला थोडीशी आंबट चव हवी असेल तर दह्याचा सुद्धा वापर करू शकता, ते ऑप्शनल आहे. तर आता आपण बनवूया तडका. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक पळी तेल घेतलं. त्या तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे छान तडतडू दिलं. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे चार पाच, कढीपत्ता घातलेला आहे, तसेच सोबतीला पांढरे तीळसुद्धा घातलेले आहे. मला तीळ आवडतात आणि आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तीळ वापरलेले आहे. तीळ हे पूर्णतः ऑप्शन आहेत आहे. छान सगळं तडतडल्यानंतर यामध्ये एक टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित हलवून घेतलं, छान मिक्स झालं. कढीपत्ता बघा क्रिस्पी झालेला आहे. आता इथे या स्टेजवर घालायचं आहे गरजेनुसार पाणी. तर मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर एक टेबलस्पून साखर घातली आणि छान उकळ येऊ दिली. साखर छान वितळलेली आहे या तडक्यामध्ये. आता आपला तडका एकदम रेडी आहे. तर चला गरमागरम सर्व करूया ढोकळा. तर प्लेटमध्ये छान ढोकळ्याचे पीस ठेवले, तडका घालून घेतला. आमच्याकडे तिखट तड तिखट तडका हवाच असतो आमच्या घरी सगळ्यांना, त्यामुळे मी तिखट तडकासुद्धा बनवलेला आहे आणि त्याची रेसिपी आधीच चॅनलवर आहे, त्यामुळे मी इथे दाखवलेलं नाही. चला तर या तुम्ही सगळे ढोकळा खायला. रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thank you for watching. Bye bye friends.